शट्टीहळळीचे शेतकरी हैराण, दिवसेंदिवस हत्तीचा धुमाकूळ, नुकसानग्रस्त शेतकरी हत्तीच्या मागावर, जवळजवळ 25 दिवस नुकसान करत आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. हुक्केरी तालुका शट्टीहळ्ळी घटप्रभा नदीकाठी असलेल्या शेतपिकांमध्ये हत्तीचा धुमाकूळ. गेले 25 दिवस शट्टीहळ्ळी लमानवाडा भागात हत्ती. काल रात्री शेतकरी वैतागून शेतीचे दिवसेंदिवस नुकसान होत असल्याने वन खाते नावापुरते नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे फोटो काढले, पण हत्तीला हकलवून लावले नाही. यामुळे गावातील शेतकऱ्यांनी जीवाची पर्वा न करता हत्तीला हकलवून लावण्याचा बेत ठरवून जवळजवळ 40 ते 50 शेतकरी रात्री 8च्या सुमारास नरेकोळ दिशेने जंगलात शिरले. रात्री 9च्या सुमारास हत्ती दिसला. शेतकऱ्यांनी हातात काठी, बॅटऱ्या घेऊन हत्तीला हकलवून लावण्यास चालू केले. जीवाची पर्वा न करता नरेकोळ म्हारकी मार्गे उभादोंडा डोंगर जंगलातून
रात्रीचं आमच्या पिकांचे नुकसान करतोय आणि दिवसा तो इथून जवळच महाराष्ट्र तालुका गडहिंग्लज यांची हद्द आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटची, त्या हद्दीमध्ये तो दिवसाचा जातोय आणि रात्री आमच्या कर्नाटकमध्ये येऊन आमच्या शेतपिकांचं नुकसान करतोय. याची DFO, district forest officer, त्यानंतर RFO, ranger forest officer यांना आम्ही याची कल्पना दिलेली आहे, परंतु हत्तीला इथून शिफ्ट करण्याची अजून काहीही कारवाई झालेली नाही आणि ती कारवाई लवकरात लवकर व्हावी. तर हत्ती जर असाच या ठिकाणी राहिला तर संपूर्ण पिकाची नुकसान या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जी लाईट येते आमची पाणी पाजण्याची पिकांना, ती फक्त रात्रीची असते आणि आम्ही रात्रीचं प्रत्येक शेतकरी रात्रीचं त्या ठिकाणी पाणी पाजायला जातो पिकाला.
कुंग्या मारत ओरडत हेब्बाळ जंगलातून हकलले. जवळजवळ रात्री 11:30 वाजेपर्यंत शेतकऱ्यांनी जीवाची पर्वा न करता हत्तीला हकलवून लावले व शेतकरी आपल्या शेतात ऊस पिकाला पाणी सोडण्यास गेले. पण हत्ती रात्री 12च्या सुमारास गेलेल्या मार्गाने परत येऊन विश्वास पाटील यांच्या पोल्ट्री फार्म येथे ठेवण्यात आलेल्या 10 पोत्यांपैकी 7 पोत्यांचे नुकसान करून भावेश्वरी मंदिर मार्गे शेतकऱ्यांचे नुकसान करत परत नरेकोळ लमानवाडा जंगलात गेला. शेतीमधील ऊस पिकाचे संपूर्ण नुकसान केले आहे. शेतीमधील पाईपलाईन, सोलर, संपूर्ण शेताचे सिमेंटचे काटेरी कंपाऊंड यांची संपूर्ण नासधूस केली आहे. 30 ते 35 शेतकऱ्यांचे 100 एकराचे नुकसान झाले आहे. याची कल्पना आम्ही वन विभागाला दिली आहे, पण त्यांनी येऊन फक्त पंचनामा करून तेथील हत्तीला हकलवण्याचे काहीही कारवाई केली नाही. आमचे आर्थिक नुकसान तर झालेच आहे, त्याचबरोबर आम्ही शेतकरी रात्रीच्या वेळी उसाला पाणी पाजायला जातो, त्यामुळे आमच्या जीवाला किती धोका आहे याची प्रशासनाला अजिबात काळजी नाही. त्यांनी त्याची कोणतीही दखल घेत म्हणून काय होईल ते होईल, जीवाची पर्वा न करता वैतागून जंगलात हत्ती हकलण्यास शिरलो. प्रशासनाचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला शेतकऱ्यांना जिवंत ठेवण्यात आले आहे. जर हत्तीला हकलवून लावण्यास प्रयत्न केले गेले नाहीत तर फॉरेस्ट कार्यालयावर शट्टीहळ्ळी ग्रामस्थ शेतकरी मोर्चाची तयारी करत आहेत.
आम्ही शट्टीहळ्ळी गावचे रहिवासी, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
आता जवळजवळ गेले 15 दिवस आमच्या भागामध्ये हत्तीचं आगमन झालेलं आहे आणि जवळजवळ एक 80 ते 90 एकर क्षेत्रामधला ऊस पूर्णपणे हत्तीने त्या ठिकाणचं नुकसान केलेलं आहे. त्याचबरोबर शेतामध्ये जे पाईप आहेत, पाईप, मोटर, जे स्टार्टर वगैरे, त्यानंतर इलेक्ट्रिक करंट जे ह्याच्यासाठी जे सोलर आम्ही उभं केलेले, त्या सोलरचं त्याने नुकसान केलेलं आहे. आणि याची आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला याची कल्पना आम्ही दिलेली, त्यानुसार त्यांनी येऊन या ठिकाणी नुसता पंचनामा केलेला आहे. पुढची अजून काही कारवाई झालेली नाही. आणि आत्तापर्यंत जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याचं 60-70 हजाराचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.